तृतीयपंथीय हक्क व कल्याण मंडळाची ऐतिहासिक बैठक. महाराष्ट्रात तृतीयपंथीय हक्कांसाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं आहे. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात तृतीयपंथीय हक्कांचे संरक्षण व कल्याण मंडळाची पहिली बैठक पार पडली. सामाजिक न्यायमंत्री श्री संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, मंडळाच्या सह उपाध्यक्ष डॉक्टर सान्वी जेठवाणी, आमदार अमोल मिटकरी आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. हे मंडळ एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नव्याने गठीत करण्यात आलं असून ही त्याची पहिलीच बैठक होती. त्यामुळे संपूर्ण तृतीयपंथी समाजाच्या आशा, अपेक्षा या बैठकीशी जोडल्या होत्या. या बैठकीत तृतीयपंथीय धोरण दोन हजार चोवीस सर्व संबंधित विभागांना सविस्तर समजावून सांगण्यात आलं. तसेच मंडळाची कार्यपद्धती, उद्दिष्ट आणि शासनासोबत कसा समन्वय साधायचा यावर सखोल चर्चा झाली. अशासकीय सदस्यांनी काही महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. मंडळाला महामंडळाचा दर्जा मिळावा, स्वतंत्र कार्यालय आणि वार्षिक निधीची तरतूद व्हावी, प्रत्येक जिल्ह्याला पंचवीस लाखांचा कल्याण निधी मिळावा, घरकुल, शिक्षण, रोजगार, आरक्षण आणि वीज भांडवल योजनेचा लाभ तृतीयपंथीयांना मिळावा. मंत्री श्री शिरसाट यांनी या सगळ्या मुद्द्यांचं गांभीर्याने संज्ञान केलं आणि येत्या पंधरा दिवसात निर्णय प्रक्रियेला गती दिली जाईल असं स्पष्ट आश्वासन दिलं. बैठकीनंतर राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर सान्वी जेठवाणी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विभागांच्या सचिवांसोबत स्वतंत्र चर्चा झाली. पोलीस भरतीत तृतीयपंथीय आरक्षणाचा मुद्दा, लिंग शस्त्रक्रिया, मानसिक आरोग्य सेवा आणि तातडीने आरोग्य धोरणांची अंमलबजावणी यावर ठोस निर्णय घेण्यात आले. ही केवळ एक बैठक नव्हे, तर तृतीयपंथीय समाजाचा सन्मान आणि अधिकारासाठी सुरुवात झालेली एक ऐतिहासिक चळवळ आहे.